राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
सध्या शासनाकडून स्मार्ट मीटर बसवण्यात येत आहेत. या विरोधात कसबा तारळे गावातील लोकांनी ग्रामपंचायत कार्यालय मिटिंग घेऊन याला विरोध केलाय. गावात कुणीही स्मार्ट मीटर बसवू नये असा ठराव करण्यात आला. या स्मार्ट मीटर संदर्भात होणारे तोटे ग्राहकांना माजी सरपंच शौकत बक्षू यांनी सांगितले. याला प्रत्युत्तर म्हणून कसबा तारळे गावातील MSCBचे कर्मचारी वरिष्ठ तंत्रज्ञ संतोष पानारी व दिगंबर आदिग्रे यांनी स्मार्ट मीटर संदर्भात होणारे फायदे काय आहेत ते सांगितले. पण कसबा तारळे गावातील लोकांनी याला विरोध केलाय. विरोध करत असताना ग्राहकांनी गावठाण फीडर सेपरेशन करावं व तारळे गावातील होणारा लोड कमी करून लाईटची योग्य सुविधा द्यावी ही मागणी केली. स्मार्ट मीटर बसवण्यास विरोध करताना गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. माजी सरपंच व भोगावती साखर कारखाना संचालक रवींद्र पाटील, दत्तात्रय हनुमंत पाटील, डेप्युटी सरपंच संभाजी पाटील, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष गुरुनाथ पाटील, देवस्थान समितीचे अध्यक्ष शिवाजी आनंद पाटील, माजी संचालक दत्तात्रय धोंडी पाटील, माजी सरपंच शौकत बक्षू, आनंदा जाधव सर, अशोक पाटील बाबा, ग्रामपंचायत सदस्य राजू मुजावर, संदीप पाटील, जीवन कांबळे सर, बळवंत किरुळकर, हसन नाईक, पोलीस पाटील विक्रम सनगर, PD Patil यादी प्रमुख ग्राहक उपस्थित होते. या संदर्भात राष्ट्रप्रथमचे प्रतिनिधी रामचंद्र पाटील यांनी शाखा अभियंता भानवसे अनिल गौतम कसबा तारळे यांच्याशी संपर्क साधून या संदर्भात माहिती घेतली. त्यांनी स्मार्ट मीटर संदर्भात होणारे फायदे सांगितले व हा होणारा विरोध हा वरिष्ठ अधिकाऱ्यांना कळवण्यात येईल, त्यांच्याकडून मार्गदर्शन घेऊन कळवण्यात येईल असं आश्वासन दिलं आहे. कसबा तारळे, तालुका राधानगरी, प्रतिनिधी रामचंद्र पाटील.
MSCBच्या माध्यमातून या कसबा तारळे गावामध्ये प्रीपेड मीटर बसवण्यात MSCBने गाठ घातली आहे. एक कंपनीला त्यांनी काम अदानी कंपनीच्या उद्योगासमोर प्रीपेड मीटर बसवण्यात येत आहे. तरी या प्रीपेड मीटर बसवण्याला आमच्या ग्रामस्थांचा या ठिकाणी विरोध आहे. प्रीपेड मीटरचे फायदे तोटे समजून घेण्यात यावेत अशी आम्ही MSCBकडे मागणी केली आहे. ते फायदे काय, तोटे काय, त्याचा नागरिकांना फायदा काय होणार, जर फायदा असेल तर प्रीपेड मीटर बसवण्याला आमची कोणतीही हरकत नाही. जर तोटाच असेल तर प्रीपेड मीटर बसवण्याला आमचा तीव्र विरोध आहे.
आज MSCB साहेबांना गावात स्मार्ट मीटर बसवण्यासाठी गाव मिटिंग बोललेली होती. या गाव मिटिंगमध्ये एकमुखी निर्णय असा झालेला आहे की स्मार्ट मीटर कुणीही बसवून घ्यायचं नाही आणि जर घरात न सांगता जर कुणी मीटर बसवायला आले तर त्या लोकांनी मीटर कुठल्याही पद्धतीचं बसवून घ्यायचं नाही. तसंच वायरमॅनांना असं सांगितलेलं आहे की तारळे फीडर स्पेशल करून गावाची जी होणारी लाईटची गैरसोय टाळण्यासाठी त्यांनी फीडर स्पेशल बसवणं ठरवलेलं आहे. तरी स्मार्ट मीटर हे कुणीही बसू नये आणि भागातही कुणी बसवून घेऊ नये म्हणून आम्ही तारळे ग्रामपंचायतीच्या वतीने एकमुखी ठराव केलेला आहे.
हे <clears throat> महावितरणमध्ये सध्या स्मार्ट मीटर बसवण्याची योजना चालू आहे. हे केंद्र शासनाची योजना असून सर्वांसाठी ते स्मार्ट मीटर सध्या बसवले जाणार आहेत. तर यामध्ये ग्राहकांमध्ये बऱ्यापैकी गैरसमज आहेत की स्मार्ट मीटर म्हणजे ते रिचार्जचे मीटर आहेत, त्यामुळे बऱ्याच ग्राहक हे विरोध करत आहेत. परंतु ते रिचार्जचे मीटर नाहीत, फक्त त्यात स्मार्ट मीटर आहे, त्यात फंक्शनल फक्त ॲडिशनल दिलेत, <clears throat> नवीन फंक्शन त्याच्यामध्ये ॲड केलेले आहे ते. त्यामुळं ग्राहकांनी म्हणजे कुठल्या अफवांवर विश्वास न ठेवता स्मार्ट मीटर बसवण्यास त्यांना काहीच अडचण नाही. फक्त आणि ग्राहकांचा फायदामध्ये काय आहे, TOD meter आहे ते. TODमध्ये टाईम ऑफ the day म्हणजे दिवसाचं प्रत्येक क्षणाचं तुमचं जे काय वापर आहे त्याच्यामध्ये मोजमाप होणार आहे आणि त्याच्यानुसार जी काही शासनाकडून समजा दिवसा वीज दर सवलतीची योजना शासनाकडून लागू होणार आहे त्याचासुद्धा ग्राहकांना फायदा होणार आहे. आणि मीटरमध्ये जो काय वापर होतोय सध्या, तर त्या वापराचा ग्राहकांना त्यांच्या मोबाईल ॲपवरती सुद्धा त्याचं डिटेल सगळी माहिती मिळणार आहे किंवा आपला वापर किती झाला आहे, मीटरचं रिडिंग किती आहे, मीटरचं काही चुकीचं गेलं आहे का, ह्याची सुद्धा पूर्ण माहिती येणार आणि वापरावर म्हणजे नियंत्रण ठेवता येणार आहे ग्राहकांना. त्यामुळं ग्राहकांचा यामध्ये कोणताही तोटा नाही. आणि वरिष्ठ कार्यालयाकडून सगळ्यांना सूचना आहेत की बाबा <clears throat> सुरुवातीचे सगळे फॉल्टी वगैरे मीटर आहेत, आम्ही बदलतोय सगळ्यांचे ते. त्यामुळं ग्राहकांमध्ये नाराज व्हायचं किंवा एकमेकांना किंवा महावितरणविषयी जे रोष आहे ग्राहकांचा तो कमी करण्यासाठी आम्ही ग्राहकांना समजावून सांगतो ह्या गोष्टी. बरेच ग्राहकांचे म्हणजे बदलून घेतले मीटर आणि कोणाच्या तक्रार पण काही नाही. बऱ्यापैकी ग्राहकांचं असं होतं की फक्त रिचार्ज आहे म्हणून नको म्हणतात ते ग्राहक ते. तर रिचार्ज वगैरे काही नाही त्याचं सध्या. आम्ही फक्त ते स्मार्ट फंक्शन आहे, स्मार्ट मीटर फक्त बदलायचं चालू आहे ते. त्या वरिष्ठ कार्यालयाचा जो आदेश आहे त्याप्रमाणे आम्ही सर्व मीटर म्हणजे बदलून घेते सध्या.